नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर महाळ महिना चालू आहे, त्यासाठी मी आज थापटलेली वडी करून दाखवणार आहे. त्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडंसं तीळ घेतलेलं आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. तर हिरवी मिरची भाजलेली नाही, हिरवी मिरची आणि लसूण अगोदर मी ह्याला बारीक करून घेते. लसूण भरपूर असला आणि मिरची पण भरपूर असावी म्हणजे वडीला टेस्ट चांगली येते. तर हिरवी मिरची आणि लसूण मी बारीक करून घेतलेला आहे छान असा. तर आपण आता फोडणी टाकूया. फोडणीसाठी मी कढई ठेवली आहे गॅसवर, तेल पण ओतून घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी जिरी मोहरी टाकून घेतलेली. जिरी मोहरी छान अशी तडतडले, थोडासा कढीपाला धुवून चिरून घेतलेला आहे. हे जे आपण वाटण केलेलं आहे हिरवी मिरची लसणाचं, हे तेलामध्ये टाकून आपल्याला तळून घ्यायचं आहे चांगलं भाजून, त्याचा कच्चेपणा पूर्ण जाऊ द्यायचा आहे. छान अशी हिरवी मिरची भाजलेली आहे, तेलामध्ये तळलेली आहे. मी एक चमचा हळद टाकून घेते. आणि याच वाटीने जे बेसन घेतलेलं आहे ही वाटी मी चाळण्यासाठी <clears throat> ह्यात काढून घेते आणि ह्या वाटीनंच पाण्याचा अंदाज तुम्हाला सांगते. <coughs> मिरचीचा ठसका उठलेला आहे. तर मी एक दीड वाटी पाणी ह्यात ओतून घेतलेलं आहे, एक वाटी बेसनासाठी. ह्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते. बारीक <clears throat> चिरलेली कोथिंबीर आहे. आता आपल्याला ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. छान असं मी मोकळं केलेलं आहे, म्हणजे चाळून घेतलेलं आहे, त्याच्या गाठी होणार नाही त्या. पाण्याला पण छान अशी उकळी आलेली, आपण बेसन त्यात टाकून घेऊया आता थोडं थोडं, फक्त फास्ट हलवायचं आहे म्हणजे गाठी होत नाही त्या. तर बघा ह्यात बेसन छान असं मिक्स झालेलं आहे. एक दोन मिनिटांसाठी आपण ह्याला झाकून ठेवूया. तर दोन मिनिटांसाठी मी छान असं झाकून ठेवलेलं आहे. गॅस पण आता मी बंद करते. छान असं आपलं हे पीठ बेसन शिजलेलं आहे, वडीसाठी पीठ तयार झालेलं आहे. मी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, त्या ताटात आता हे सगळं पीठ मी काढून घेते. पण छान असं थापटून घेऊया.
थोडंसं मी ह्याच्यावर तीळ टाकून घेते. तुम्हाला खोबरं टाकायचं असेल तर खोबरं टाकू शकता तुम्ही. आमच्या मुलांना खोबरं ह्याच्यावर आवडत नाही म्हणून मी खोबरं टाकलं नाही. तीळ पण मी भाजून घेतलेलं आहे. तर कच्चा तीळ टाकला तर ही खायला पण कच्चंच लागल, त्यासाठी मी अगोदर तीळ भाजून घेतलेले आहे. तर आता ही वडी दहा मिनिटं मी थंड होण्यासाठी ठेवते. तर बघा अशा प्रकारे मी सगळीकडे थापटून पातळ अशी वडी घेतलेली आहे आणि बेसन ही थंड पण झालेलं आहे. आपण आता ह्याला कट करून घेऊया. बघा अशा प्रकारे मी वड्या थापटून घेतलेल्या आहेत त्या. तुम्हाला एक वडी मी उचलून पण दाखवते. छान अशा झालेल्या आहेत त्या. दोन्ही साईडनं पीठ पण छान असं शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे अंदाज मी तुम्हाला पिठाचा पाण्याचा सांगितलेला आहे. तुम्हीही बघा अशा प्रकारे वडी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.